नमस्ते. उपवास आहे आणि शाबू बी भिजत घालायला जर विसरला असाल तर अशा प्रकारचे टम्म फुगलेले व शाबू न भिजत घालता शाबू वडे कसे बनवायचे ते आपण बघायचे आहे. बाहेरून कुरकुरीत व आतून मऊसूत असे शाबू वडे आपण बनवूया. त्याच्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे तीन ते चार हिरव्या मिरच्या, आले, दोन बटाटे उकडून, चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचा कूट व शाबू घेतलेले आहे. शाबू या ठिकाणी मी कोरडीच घेतलेली आहे. ही शाबू भिजवायची नाही आपल्याला, तर आपण भाजून घेणार आहोत. एका कढईमध्ये आपण ही शाबू हाय फ्लेमवर तीन ते चार मिनिटासाठी भाजून घ्यायची आहे. शाबू भाजून घे घेतल्यानंतर आपले वडे हे आतून चटकन शिजतात व बाहेरून कुरकुरीत होतात, म्हणून आपण थोडा वेळ शाबू भाजून घेऊन थंड करण्यासाठी काढून ठेवूया व वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार करत असताना आपल्याला हिरवी मिरची, आले व शाबू वड्यासाठी लागणारं मीठ हे आपण यातच घालणार आहोत. नंतर शाबू वड्यामध्ये आपण मीठ घालणार नाही, त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं आहे व हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण उकडून घेतलेले बटाटे हे सोलून घ्यायचे आहेत व खिसून घ्यायचे आहेत. बटाटे खिसून घेतल्यानंतर आपण थंड झालेली शाबू मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये शाबू बारीक करत असताना आपल्याला ती फार बारीक करायची नाही, थोडीशी रवाळच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे शाबू जाडसरच ठेवायचे आहे. आता आपण किसून घेतलेल्या बटाट्यामध्ये चार चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. वाटण जर तुम्हाला जास्त किंवा तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही अजून दोन ते तीन मिरच्या जास्त घेऊ शकता व बारीक करून घेतलेली शाबू देखील यामध्ये घालायची आहे. हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळून घेत असताना जितके आपले बटाटो आहेत त्याच्यामध्ये बटाट्यामध्ये हे शाबूचं पीठ जे आहे ते व्यवस्थित मिक्स होतं व छानसा गोळा तयार होतो. पण आपण कच्चे शाबू घेतल्यामुळे थोडंसं पाणी लावून आपण हा गोळा सैलसर मळायचा आहे. फार सैल मळायचा नाही किंवा जास्त घट्टही मळायचा नाही. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडासा नरम गोळा मी मळून घेतलेला आहे. आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी याला झाकून ठेवूया. दहा पंधरा मिनिटानंतर आपण बघू शकता गोळा आपला थोडासा घट्ट झालेला आहे. पीठ हे थोडंसं आपण मर्दून घेऊया किंवा मळून घेऊया व त्याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला वडा थापून घ्यायचा आहे. वडा थापत असताना फार जाड असा वडा आपल्याला थापायचा नाही, थोडासा पातळच वडा करायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही सर्व वडे थापून घ्या. या ठिकाणी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. अशा प्रकारे जर आपण वडे थापून घेतले व नंतर लगेचच तळले तर ते छान होतात. अशा प्रकारे लालसर रंगावर आपल्याला हे वडे तळायचे आहेत. वडे तेलात टाकल्यानंतर लगेच परतायचे नाहीत. हे वडे तळत असताना हे वडे तेलात फुटत नाहीत, त्यामुळे असे इन्स्टंट होणारे वडे तुम्ही नक्की करून बघा. आपण थोड्या वेळानंतर हे वडे परतून घेऊया किंवा तेलात व्यवस्थित दोन्ही बाजूने लालसर रंगावर भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले वडे फुगलेले आहेत. शाबू भिजवले नसतील तर झटपट बनवण्यासाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. झटपट होतात व खूप छान लागतात. अशा प्रकारे लालसर रंगावर आपण हे वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही दह्यासोबत किंवा उपवासाच्या चटणीसोबत हे वडे खाऊ शकता. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.